आणि इकडे ना थोडा स्पेस कमी असल्यामुळे ना आपल्याला त्या साईडच्या मूर्त्या दिसत नाही क्लिअर, तरी पण आपण इथून बघूया. बघा इथे सुद्धा बघा सुंदरशी आपल्याला वेगळी मूर्ती बघायला भेटते.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी परत एकदा आपण चाललो आहे गणपती बाप्पाच्या शाळेमध्ये सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघायला. तर म्हणजे आमच्या पेंडूर गावामध्येच गावडे परिवार ही शाळा ही चालवत आले, ते आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. थोडक्यात काय शाळेबद्दल थोडी माहिती घेऊ, त्यानंतर सुंदर अशा आपण मूर्त्यासुद्धा बघणार आहोत. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला काहीतरी नवीन बघता येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण जाऊया शाळेजवळ आणि बघूया सुंदर अशा मूर्त्या. आणि मंडळी आता आपण आलो आहे शाळेजवळच. या ठिकाणी बघा समोरच शाळा आहे, तिथे आता आपण आलो आहे. आणि मंडळी बघा कुठली माती आहे का काही?
शाडू माती.
शाडू माती. शाडू मातीने साचेनं हात तयार करतात बघा. आणि त्याचबरोबर इथे बघा आताच माती घेऊन आलेलं आहे. खसून आणलं ही माती? मोगरनासून त्यांच्या घराकडनं काय?
होय होय.
आणि आपली शाळा त्या साईडला आहे, तर आपण आता गणपती बाप्पा बघायला मूर्त्या बघायला जाऊया. आणि बघा हे जस्ट आता साचा भरलेला आहे बघा. आणि इथे सुद्धा मूर्ती काढलेल्या आहेत. ओंकार इथे बऱ्यापैकी ना 3 फुटापर्यंतच जास्त करून मूर्ती आहेत. आणि आपल्यासोबत पेंटर. नमस्कार, परत एकदा आपण वर्षभरान परत भेटतो.
हो.
आणि आपल्याकडे यावर्षी नवीन रूपामध्ये कुठल्या मूर्ती आहेत काय?
सगळ्या नवीन आहेत यावर्षी मॉडेल.
सगळ्या मॉडेल नवीन यावर्षी.
नवीन.
आणि यावर्षी मूर्ती किती आहेत आपल्याकडे?
55.
55.
55.
किती आहेत?
दरवर्षी एवढेच वाढवत नाही आम्ही.
हां,
दरवर्षी असतात तेवढेच आहे.
तेवढेच. आणि ही आपल्या कुठल्या शाळे? शाडू माती.
शाडू माती.
तर म्हणजे बघा सुंदर अशा मूर्ती आहेत या ठिकाणी. आणि आपली शाळा कुठे आहे बोलला तुम्ही नेमकी?
पेंडूर, पेंडूर नाक्यावरून आतमध्ये मोगरना रस्त्याला,
मुगाना रस्त्याला.
निलेश राऊळ यांच्या घरी.
अजून किती दिवस मग हे फिनिशिंग करायला?
अजून 8-10 दिवस झाले.
8-10 दिवस जातील फिनिशिंग करायला.
त्याच्यानंतर पेंटिंगचं काम चालू.
आणि इथे सुद्धा आहे बघा या सगळ्या शाडू मातीच्या मूर्ती आहेत.
आणि इथे ओंकार ओंकार फिनिशिंग करता
स्वतःचा गणपती.
ह्यांचो तेव्हाच मन लावून करता एवढं.
फिनिशिंग.
सगळ्याच गणपतींका करता की फक्त आपलो गणपती हा म्हणून करू केलं सगळा ना.
सगळ्या सगळ्या. होय सगळ्या.
आणि इकडे सुद्धा आपल्याकडे मूर्ती किती फुटापर्यंत आहेत लास्ट?
4 फूट.
4 फुटापर्यंत. 4 फुटापर्यंत मूर्ती आहेत. आणि इकडे बघा, ही आपल्याला सर्वात जास्त मोठी दिसते मूर्ती. आणि इथे सुद्धा हे बघा फिनिशिंगचं काम चालू आहे. किती दिवसांना हे करणार, ओपन करताना?
उद्या.
उद्याच्या दिवसावरती. ही किती मोठी मूर्ती आहे वाटतं ही.
हो.
तर म्हणजे हे बघा हा साचा भरलेला आहे. हा उद्याच्या दिवसावरती ओपन केला जाणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही मूर्ती बघता येणार आहे. हे बघा इथे सुद्धा आहेत मूर्ती, काम चालू आहे. आणि इथे सुद्धा अशा सुंदर सुंदर मूर्ती आहेत. आणि सध्या तुमचा रुटीन कसा चालला? एवढ्या जबाबदारी आता थोडेच दिवस राहिले आहेत.
हो.
जेवण खावण काय पत्तो नसतो आज सध्या.
पत्त्याचं काय नाही, कामावर सगळं लक्ष, बाकी काय एवढं.
हां बरोबर. आणि इकडे हेच शाळा की अजून कुठल्या दुसरीकडे पण असत?
अजून घरी आहे मोगरण्यात.
घरी तिकडे किती आहेत साधारणतः?
इकडे 35 एक आहेत घरी.
35. मग इथलं करून परत तिकडे,
हां, संध्याकाळी जाऊन मग तिकडे घरी असं.
परत सकाळी इकडे.
होय.
मंडळी बघा ह्या साईडला पण पूर्ण प्रॉपर तयार झालेल्या मूर्ती आहेत. आणि त्याचबरोबर इथे अजून हे काम आहे. आणि इथे जे मूर्ती आहेत ना त्या प्रॉपर तयार झालेल्या आहेत. फक्त आता रंगकाम केलं की या पूर्ण तयार झालेल्या आहेत. बघा सुंदर अशा मूर्त्या, जेवढ्या छोट्या मूर्त्या असेल ना तेवढ्या दिसायला भारी.
या साईडला इथे सुद्धा हे बघा सुंदर अशी मूर्ती आहे बघा. आणि इकडे ना थोडा स्पेस कमी असल्यामुळे ना आपल्याला त्या साईडच्या मूर्त्या दिसत नाही क्लिअर, तरी पण आपण इथून बघूया. बघा इथे सुद्धा बघा सुंदर अशी आपल्याला वेगळी मूर्ती बघायला भेटते. किती बारीक करूचं लागतं ना कोरीव काम.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण आता सुंदर अशा बाप्पाच्या मूर्त्या बघितल्या. थोडी जागा कमी असल्यामुळे आपल्याला प्रॉपर त्या मूर्त्यांपर्यंत पोचताना आलं, पण जेवढं आपल्याला कव्हर करता आलं तेवढं आपण नक्कीच कव्हर केलं. परत आपण जाणारच आहोत, कारण जेव्हा रंगकामाला सुरुवात करतील तेव्हा तेव्हा आपल्याला प्रॉपर सगळ्या बाप्पाच्या मूर्त्या ह्या आपल्याला क्लिअर दिसतील. आणि त्याचबरोबर मंडळी बघितलं असेल की आपल्या आपल्या पेंडूर गावामध्येच किती कलाकार आहेत जे या मूर्त्या घडवत असतात. जर तुमच्याजवळ सुद्धा अशा सुंदर अशा मूर्त्या असतील तर नक्कीच मला कमेंट करा, मी नक्कीच येण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच नाही की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.